पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि उरण नगर परिषदेच्या महाविकास आघाडी समविचारी पक्षांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावना घाणेकर यांनी विमला तलाव परिसरात मॉर्निंग वॉक करत मतदारांशी संवाद साधला, तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. राज्यभरात होणाऱ्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी शक्य होईल ते करत आहेत. अशातच उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावना घाणेकर यांनी वेगळी शक्कल लढवत सकाळी मॉर्निंग वॉक दरम्यान मतदारांची भेट घेतली. या भेटीदरम्यान नागरिकांनी आपल्या समस्या बोलून दाखवल्या. शहरात वाहतूक कोंडी प्रचंड त्रास होत असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले. या भागात कचऱ्याची विल्हेवाटही योग्य पद्धतीने लावली जात नाही, त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे. इथला आमदार भाजपचा आहे. नगर परिषदेत दहा वर्ष भाजपची सत्ता आहे, मात्र नागरिकांच्या समस्या काही सुटल्या नाहीत, असा संताप नागरिकांनी बोलून दाखवला. भावना घाणेकर यांनी प्रत्येकाचे म्हणणे ऐकून घेतले आणि निवडून दिल्यास शहरात वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी महिनाभरात योग्य निर्णय घेणार, तसेच कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सुसज्ज यंत्रणा उभारणार असे आश्वासन नागरिकांना दिले.
उरण डेव्हलप होत आहे.
याला आपल्याला काय देतं, एक मिनिट मला बोलू दे की हे लोक कुठलेही लोक सांगतात की हे क- गाड्या किती आहेत.
आपण
संध्याकाळी माणसाला जर वयस्कर असेल तर त्याला बराच थांबावा लागतो. या गाड्या एक साधी उपल साधी साधी गोष्ट आहे की गाडी हटाव आणि हा पार्किंग आहे ना तो वन साइड करा ना.
चालायला जागा नाही.
तिथं एक वेळा त्या बाजूला एक वेळा दोन्ही बाजूला पार्किंग आणि मधी टांबाटी विकतात, कोण पेरू विकतो. हे हे साधं उदाहरण हे हातातलं आहे.
हे जे ठेलेवाले आहेत, तुम्हाला सांगतो घटना, जे ठेलेवाले या साईडला ठेला असतो, या साईडला काही त्याची
बरोबर काम करतो. त्यांच्या बाबांचा एक किस्सा सांगतो. त्यांच्या बाबांचा <clears throat> एक तीस एक वर्ष झाली, माझ्या गावामध्ये एक मयत झाली. गरीब परिस्थितीमध्ये त्यांचे बाबा कायम होते त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत, पण तो त्यांच्या प्रयत्नाने यश आले नाही, एक्सपायर्ड झाले. आता त्यांना त्यांची बॉडी कशी न्यायची किंवा तेवढे पैसे पण नाही. यांच्या बाबांनी त्यावेळेला मला अजून आठवतं पाचशे रुपये स्वतः काढले आणि आम्हाला गावकऱ्यांना, आम्ही बरेच होतो पन्नास शंभर लोक, गावकऱ्यांना विनंती केली. काय विनंती केली? तर यथाशक्ती तुम्हाला द्या, कोणी पन्नास शंभर, म्हणजे त्यावेळेला पन्नास शंभर पण आणि अशा पद्धतीने ते म्हणजे त्यांच्या, मी मागाशी म्हटल्याप्रमाणे त्यां हा वारसा त्यांना आत्ताचा नाही, वडिलांपासून वारसा आहे.
खूप होते.
म्हणून माझी विनंती आहे या वेळेला नक्कीच नगरपालिकेमध्ये बदल व्हायला पाहिजे आणि आपण पण त्यांना वोटिंग
पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
धन्यवाद.
आमच्या सर्वांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत
मी अशा
त्यांची आठवण आज पण
आणि
पद्धतीने.
काढतात ना वडिलांची.
भरपूर तुम्ही जोर लावा खरोखर.
सगळ्यांना मनापासून आभार, तुम्ही व्यक्त झालात.
शंभर टक्के.
आम्ही तुम तुम्ही मला कायम साथ द्या, मी तुमच्या पाठीशी उभी राहीन. आपल्याला वृद्धांसाठी जे जे करता येईल ते ते करू.